म्हणजे फंक्शन काय असेल तर हे हळदी कुंकाला ते पण दाखव.
हा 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 पहिला हळदी कुंकू असेल ना तर तुम्ही हे देऊ 200 रुपयापासून चालू होतात. गाईज बघू शकता किती भारी वाटत का लहान पोरांचे.
ट्रे आहे, सर्विंग ट्रे आहे, केळीची पान आहे.
ये 6 गिलास कैरेट है.
स्टील मध्ये सुद्धा जास्ती करून युनिक वाटतंय जरा काहीतरी वेगळं. ती मार्केटमध्ये नवीन नवीन येत. हळदी कुंकू आहे असेल तर ते सिंगल सुद्धा तुम्ही इथे बाय करू शकता. प्रकारचे व्हेरायटी आहेत आणि यांच्याकडे भरपूर प्रकारचे व्हेरायटी. जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो मी आलोय आज Kalyan मार्केटमध्ये आणि इकडे मित्रांनो मी आज तुम्हाला दाखवणार आहे मकर संक्रांतीला मित्रांनो हलग्याचे दागिने वगैरे, परत वाण वगैरे जी भेटवस्तू आपण हळदी कुंकूला आणि परत मकर संक्रांतीला वगैरे देत असतो ते सर्व मित्रांनो तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. तर मी आता मार्केटमध्ये फिरणार आहे आणि कुठे होलसेलमध्ये वाण वगैरे किंवा भेटवस्तू वगैरे किती स्वस्त रेटमध्ये भेटतात किंवा अजून काय काय व्हेरायटीमध्ये भेटतात ते सर्व तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. टाइमपास मी करत नाही, मार्केटमध्ये आलेलो आहे, लगेच जातो शॉपवरती आणि आपला व्हिडिओ करून तुम्हाला एक्सप्लोअर करून दाखवतो की मार्केटमध्ये काय काय भेटतं. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. आता आपण आले तुलसी अगरबत्तीला मार्केटमध्ये आणि इकडे बघा भरपूर प्रकारची इथे व्हेरायटी ठेवलेली आहेत. तर आता आपण दादांना विचारूया आणि नेमकं विचारूया की इथे हे सगळं काय ठेवलेलं आहे आणि काय प्राइसिंग वगैरे असणार आहे. तर दादा काय आहेत हे सर्व?
हे हळदी कुंकूच्या कुवरी आहेत.
हळदी कुंकूच्या कोयरी आहेत का आणि हे काय व्हेरायटी आहेत का त्याच्यामध्ये? तर मित्रांनो बघू शकतात बघा किती प्रकारचे व्हेरायटी ठेवलेले आहेत इथे. हे बघा हळदी कुंकूच्या कुवरी आहेत आणि हे बघा एवढ्या प्रकारचे व्हेरायटी आहेत. हे 12चे सेट आहेत. तुम्ही हळदी कुंकूला वगैरे देत असतील बघा तसेवाले हे सेट आहेत पूर्ण. तुम्हाला मी व्हेरायटी दाखवून देतो एकदा. हे बघा वेगवेगळ्या प्रकारचे इथे व्हेरायटीज ठेवलेले आहेत आणि खूप भारी कलेक्शन इकडे ठेवलेलं आहे. बघा हे बघा हे पान बघा किती भारी वाटतंय, अट्रॅक्टिव्ह वाटतंय एकदम. मकर संक्रांतीला खूप चालतंय या गोष्टी. आणि इकडे व्हेरायटी हे बघा कासववालं सुद्धा आहे, हे बघा स्वस्तिकवालं सुद्धा आहे. दिसायला खूप छान वाटतं मित्रांनो. हे बघा तुम्ही देऊ शकतात कोणालाही, इवन तुम्ही तुमच्या घरामध्ये सुद्धा वापरामध्ये घेऊ शकतात. हे बघा एवढे सगळे डिझाईन आहे, मी एकदा दाखवून दिले तुम्हाला वरतून. दादा प्राइसिंग काय असणार आहे? स्टार्टिंग पासून काय प्राइस? 20 रुपयापासून स्टार्ट आहे काय? हे बघा एवढे सगळे आयटम आहेत गाईस, 20 रुपयापासून चालू होणार. सिंगल पीस ना? हे बघा सिंगल पीस मित्रांनो 20 रुपयापासून चालू होत आहे. हे वाले आहेत का 20 वाले? ओके हे बघा हे 20 वाले आहेत आणि वेगवेगळ्या रेट्समध्ये भेटणार आहे, जसे डिझाईन असणार आहे तसे त्याचे चार्जेस असणार आहे. तर बघू शकतात एवढ्या प्रकारची व्हेरायटीज इथे असणार आहे. आणि मित्रांनो शिवाय इथे ना हलग्याचे दागिने सुद्धा आहेत आणि बघा खूप चांगल्या ह्याच्यामध्ये दिसतात, खूप चांगले आणि व्हेरायटीमध्ये दिसतात. दादा हे तेच दागिने ना हलग्याचे? ओके. काय प्राइसिंग असेल स्टार्टिंग? 200 पासून आहे का? हे 100 वाले आहेत का लहान पोरांचे?
अच्छा, लहान पोरांचे 100 पासून. हे बघा, लहान पोरांचे 100 पासून आहे. आणि बघा त्यामध्ये पण व्हेरायटी बघा किती छान छान आहे बघा. हे बघा, डोक्यावर ठेवायचं बालकृष्णावाला तसं आहे. हे बघा, बघू शकतात एवढ्या प्रकारची व्हेरायटीमध्ये 100 रुपये स्टार्टिंग आहे. आणि हलग्याची म्हणजे हे बघा, हे तिळगुळ आहे, हा नकली नाही आहेत. हे बघा, हे तिळगुळ आहेत, ओरिजिनल वाले तिळगुळ. लहान पोरांची 100 वाली व्हेरायटी आहे. आणि इथे बघा जे आपले बायकांसाठी 200 रुपयापासून चालू होतात. आणि हे त्याच्यामध्ये सुद्धा व्हेरायटी आहेत बघा, हलग्याचे दागिने. तर मित्रांनो तुम्हाला जर घ्यायचं असेल ना, बघा वरती सुद्धा लावलेले आहेत. हे बघा, इथून दाखवतो मी तुम्हाला. लहान पोरांचे पण खूप छान आहेत बघा, बघू शकतात. मकर संक्रांतीला भरपूर लोक घेत असतात, तर तुम्ही या शॉपवरती येऊन घेऊ शकता तुलसी अगरबत्ती. आणि डिटेलमध्ये जर ॲड्रेस हवा असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देईल, तुम्ही डायरेक्ट इथे येऊन विकत घेऊ शकता. तर मित्रांनो आता तिकडे व्हिडिओ बनवून आल्यावरती ना, आता इकडे बघा एक शॉप आहे ज्यांच्याकडे मकर संक्रांती स्पेशल सर्व वाण तुम्हाला भेटणार आहे. म्हणजे एकाच जागेवरती तुम्हाला सर्व गोष्टी अवेलेबल होऊन जाणार आहे. आता आपण दादांना विचारूया आणि ते आपल्याला सांगतील की इथे त्यांच्याकडे वाण म्हणून काय काय आयटम इथे विकायला आहेत. तर विचारूया आता त्यांना आणि ते आपल्याला सांगतील की काय काय आहे. दादा काय प्राइस आहेत जरा मला सांगाल, काय काय आपल्याकडे पहिले सांगा.
असं प्लेट वगैरे आपल्याकडे. हे बघा, नाश्त्याची प्लेट आहे, ट्रे आहे, सर्विंग ट्रे आहे, केळीची पान. कोणता? ये 250 का 250 का.
ओके, तर बघा मी तुम्हाला एकदा दाखवून देतो आणि नंतर मग आपण प्राइसिंग वगैरे सांगूया. इथे कस्टमर्स वगैरे चालू आहेत, मग त्यामुळे जरा ते सांगत नाहीत आपल्याला. तोपर्यंत मी तुम्हाला एकदा दाखवून देतो की त्यांच्याकडे काय काय अवेलेबल आहे जे तुम्ही वाण म्हणून लोकांना देऊ शकता.
हे बघा, असं चीज ग्रेटर वगैरे आहे.
अच्छा, चीज ग्रेटर वगैरे सुद्धा आहे.
हा, 20 रुपयाला एक पडतं, 240 रुपये डझन.
240ला डझन, 20 रुपयाला सिंगल पीस.
डझन 20 रुपयाला सिंगल पीस.
अच्छा, सिंगल पीस पण भेटेल ना?
सिंगल पीस पण भेटेल.
सिंगल पीस सुद्धा भेटेल बघा.
हे बघा, असा टप्परवेअर सारखे डबे आहे. हा आपण मायक्रोवेव्ह सेफ आहे, ओव्हनमध्ये पण ठेवू शकतो आपण, ओव्हनमध्ये वगैरे पण ठेवू शकता.
अच्छा अच्छा, ओव्हनमध्ये सुद्धा ठेवू शकता. सिंगल पीस आहे कितीला?
सिंगल पीस घेतलं तर 25 रुपयाला एक पडतं, 300 रुपये डझन आहे.
25 रुपयाला, 300 रुपये डझन. आणि कलर्स पण आहेत बघा त्याच्यामध्ये, वेगवेगळे कलर्स तुम्हाला भेटणार.
सर्व कलर येणार वेगळे वेगळे. हे बघा, असा स्लायझर वगैरे आहे.
हे बघा स्लायझर वगैरे सुद्धा आहेत बघा गाईज, पिलर आणि ग्रेटरवाला आहे बघा.
हा फेमस कंपनीचा स्लायझर वगैरे आहे. हा ग्रेटर वगैरे आहे. हे बघा, असा ॲपल कटर वगैरे आहे. हा क्वांटिटी पण घेतला तर 480 रुपये डझन पडतो, 40 रुपीजला एक.
अच्छा, 40 रुपीजला एक आहे.
हा, पर पीस 40 रुपीजला एक आहे.
ओके, 480ला तुम्हाला 12 भेटणार आहे.
हा, 480ला 12 वगैरे. हे बघा, स्लायझर आणि ते सोलायचा वगैरे असतो ते पण आहे.
हे बघा. अच्छा हा, हे बघा ते सुद्धा आहेत बघा इथे,
पूर्ण सेट पण आहे, पूर्ण सेट आपल्याकडे.
बघू शकतात गाईज.
हे बघा, असा डब्याचा 3 पीसचा सेट वगैरे पण आहे.
अच्छा, 3 पीसच्या डब्यांचा सेट सुद्धा आहे इथे, 80 रुपयाला एक पडणार आहे तुम्हाला.
हा 80 रुपयाला एक पडतो.
बघू शकतात गाईज, एवढे सगळे व्हेरायटी आहेत. अजून तर भरपूर आहे, आता आपण सुरुवात केली आहे.
हे बघा, असा टोपली वगैरे पण आहे याच्यामध्ये. टोपली वगैरे वांदे 120 रुपये डझन, 10 रुपयाला आहे.
अच्छा, आणि क्वालिटी पण चांगली आहे. हे बघा गाईज, बघू शकतात 10 रुपयाला एक, फक्त 10 रुपयाला एक गाईज, बघू शकतात.
10 रुपये,
120 रुपयाला तुम्हाला भेटणार आहे डझन.
120 रुपये डझन. हे बघा, असा भाजी धुवायची टोपली पण आहे पाहिजे तर.
हे बघा गाईज.
बघा, भाजी वगैरे काय पण धुवू शकतो याच्यामध्ये.
अच्छा हा, भाजी धुवायची टोपली सुद्धा आहे.
हा पण 10 रुपयाची एक आहे, 120 रुपये डझन.
गाईज बघू शकता रिझनेबल रेट्समध्ये इथे तुम्हाला सर्व अवेलेबल होत आहे.
हे बघा, असं चपाती वगैरे ठेवायला, हा गरम गरम चपाती वगैरे ठेवतात.
अच्छा हा, हे बघा चपाती वगैरे ठेवायचं सुद्धा ठेवलंय बघा इथे यांनी दादांकडे.
हा 25 रुपयाला एक, 300 रुपये डझन.
25 रुपयाला एक, 300 रुपयाला डझन.
25 रुपये, 300 रुपये डझन. मायक्रोवेव्ह सेफ आहे, किती पण गरम टाका, काय टेन्शन नाही.
अच्छा, म्हणजे मायक्रोवेव्हमध्ये सुद्धा ठेवू शकतात.
हा, मायक्रोवेव्ह सेफ आहे.
ओके गाईज बघू शकतात एवढे सगळे व्हेरायटी आहेत.
हे बघा, असं चिनी मातीची हंडी वगैरे आपल्याकडे, लोणचा वगैरे ठेवतो ना आपण.
अच्छा हा, लोणचं वगैरे ठेवतो आपण बघा, छोटे ते वाले सुद्धा आहेत.
हा, लोणचा दोन दोन डिझाईन आहे, दोन पॅटर्न आहे.
अच्छा हा आणि हा काय किती रुपयाला दादा?
हा, 35ला एक पडतं, 420 रुपये डझन.
420 रुपये डझन, 35ला एक.
35ला पडतं.
ओके
कोणत्या 360 रुपये डझन.
गाईज बघा अजून पण व्हेरायटी आहेत.
हे बघा, स्टीलचा पण आपल्याकडे.
अच्छा हे झालं प्लॅस्टिकमध्ये गाईज. आता बघा इथे स्टीलमध्ये सुद्धा जास्ती करून गाईज मकर संक्रांतीला लोक जे आहेत ते स्टीलवाल्या वस्तू देत असतात. तर स्टीलमध्ये सुद्धा बघा किती सारे आयटम अवेलेबल आहेत.
हे बघा, 10 रुपयाला एक पडतं.
सिंगल पीस 10 रुपयाला, 10 रुपयाला बघा सिंगल पीस आहे गाईज.
सिंगल पीस 10 रुपये.
हे बघा किती भारी,
हे बघा, असं मोठे मोठे वाटे वगैरे आहे, 20 रुपयाला एक पडतं, 260 रुपये.
20 रुपयाला एक बघा सिंगल पीस. आणि जास्ती घेतलं तर तुम्हाला कमीमध्ये सुद्धा होऊन जाणार, 20 रुपयाला फक्त. हे बघा मित्रांनो अजून छोटेवाले सुद्धा आहेत.
हे बघा, काचाची बरणी वगैरे आहे, 30 रुपयाला एक.
हे बघा अच्छा 30 रुपयाला गाईज बघा काचेची बरणी सुद्धा इथे भेटते आहे. बघू शकतात किती भारी.
ते पण जास्तच आहे.
दादा हे कसं आहे आणि ग्लास वगैरे
आहे ना, ते 20 रुपयाला ते पण 20.
20 रुपयाला आहे का?
हे बघा, असं सिल्वर गोल्डन फॅन्सी द्यायचा.
अच्छा हे बघा 20 रुपयाला. अच्छा हा फॅन्सी आयटम काहीतरी वेगळा युनिक द्यायचा असेल तर बघा हे सुद्धा तुम्ही देऊ शकतात.
हा पण तुम्हाला पडतं 30 रुपयाला एक, 360 रुपये डझन.
30 रुपयाला एक.
360 रुपये डझन.
अच्छा 360ला डझन पडणार आहे. आणि बघा युनिक वाटतंय जरा, काहीतरी वेगळं द्यायचं असेल, प्रीमियम वगैरे काय टाईप द्यायचं असेल तर तुम्ही हे नक्की देऊ शकता.
असं लॉक अँड सीलचे डबे पाहिजे, लॉक अँड सीलचे डबे पण आहे.
अच्छा हे बघा हा हा हा, म्हणजे बाहेर काय निघत नाही आपलं ते.
एअर टाईट असतं ना ते, 40 रुपीजला एक. काय पण नाही, पाणी पण टाकलं तर एक बूट पण बाहेर नाही येणार.
अच्छा बघा ते सांगतात पाणी सुद्धा बाहेर ठेव निघणार नाही, एवढं क्वालिटीवाला आयटम आहे.
100% गॅरंटी.
दादा ह्याचा काय रेट?
याचे 40 रुपीजला एक पडतं आपल्याला, 40 रुपीजला आहे.
अच्छा 40 रुपीजला एक पडणार आहे बघा तुम्हाला. हे सुद्धा तुम्ही गिफ्ट देऊ शकता.
आणि तसं डबे आहे,
हे बघा बर्थडे सुद्धा डब्बे सुद्धा आहेत बघा इथे गाईज. हे बघा दाखवतो मी तुम्हाला. आणि त्याच्यामध्ये कलर सुद्धा अवेलेबल आहेत बघा. हे सगळे कलर्स होणार आहे.
कलर आहे, साईज आहे सगळं.
साईज मोठे सुद्धा आहे बघा, लहानवाले सुद्धा आहेत. नाही सॉरी मोठेवाले डब्बे आहेत. हे बघा छोटे मोठे वगैरे सगळे डब्बे वगैरे अवेलेबल आहेत बघा. हे बघा इथून पूर्ण छोटे मोठे पासून सगळे डब्बे आहेत बघा. अजून काय दादा आपल्याकडे?
अजून असं छोटे ग्लास वगैरे गिफ्ट करायसाठी पाहिजे तर ते पण चांगलं आहे. शॉर्ट ग्लास असतं ना,
अच्छा हा शॉर्ट्स. ओके गाईज बघा तुम्ही क्लबमध्ये वगैरे पाहिले असतील ते शॉर्ट्सवाले, ते सुद्धा कोणाला गिफ्ट द्यायचं असेल, जे तुमचे कोण खास वगैरे असेल त्यांना तुम्ही हे नक्की गिफ्ट वगैरे देऊ शकता.
ग्लास आहे, याच्यामध्ये व्हेरायटी आहे वेगळं वेगळं. छोटे तर त्याच्यामध्ये शेप येणार आपल्याकडे. हा 25 रुपयाला एक पडतं, 150 रुपयाला बॉक्स,
अच्छा, शेप्स वगैरे बघा गाईज, बघा दोन ठेवलेले आहेत, वेगवेगळे दिसणार बघा. कितीला दादा एक?
25 रुपयाला एक.
25 रुपयाला एक पडणार आहे तुम्हाला. आणि हा दादा कितीला?
सेम आहे, सेम कोणचं पण घ्या.
सेम. अच्छा, दोघं 25 रुपयाला एक पडणार आहे सिंगल पीस तुम्हाला.
त्याच्यामध्ये व्हेरायटी असणार, वेगळे वेगळे डिझाईन भेटणार.
6 असतात का एकामध्ये?
सहा एक पाहिजे, सिंगल पाहिजे, सिंगल पण भेटेल. असा शेप भेटून जाईल.
अच्छा, सिंगल सुद्धा भेटून जाणार आहे बघा गाईज. आणि एकामध्ये जर तुम्ही बॉक्स घेतला तर त्यामध्ये 6 असतात. जर बॉक्स घेतला तर आता कितीला पडेल आपल्याला?
150 रुपयाला पडेल आपल्याला.
अच्छा, 150 रुपयाला आपल्याला बॉक्स पडणार आहे. बघू शकता तुम्ही.
हे होलसेल रेटच सांगतो तुम्हाला.
अच्छा, सगळे रिझनेबल आणि होलसेल रेट आहे आपल्याकडे. बघा हे सगळं एवढे आयटम दिसत आहेत तुम्हाला, हे तुम्ही सगळे देऊ शकतात वानला.
हे बघा, असा गार्लिक पण आहे प्रेशर, 70 रुपयाला. नवीन आयटम आला.
अच्छा, नवीन मार्केटमध्ये आलाय काय?
हा, फक्त लसूण वगैरे असा ठेवला तर प्रेस करणार तर बारीक होणार त्याच्यामध्ये.
अच्छा, बघा तुम्ही लसूण वगैरे, अच्छा फक्त खाली ठेवायचं आणि हे प्रेस करायचं तर होऊन जाणार.
ठेवायचं, प्रेस करा.
बघा गाईज, हे वाला युनिक आयटम आहे. म्हणजे जे आपण कोणाला दिले नाहीत ना, तर हे तुम्ही अशी युनिक आयटम तुमच्या जे फ्रेंड्स वगैरे आहेत सर्कलमध्ये त्यांना तुम्ही हे देऊ शकतात मकर संक्रांत निमित्त.
हे बघा, असा ड्रायफ्रूट शेंगदाणे वगैरे, हा पण एक आहे नवीन आयटम, 80 रुपयाला.
80 रुपयाला ड्रायफ्रूट. हे बघा शेंगदाणे सुद्धा बारीक करणारा आलाय मार्केटमध्ये. किती सारे आयटम बघा मार्केटमध्ये नवीन नवीन येत असतात, आपल्याला माहीत पण पडत नाही. पण बघा दादांकडे एवढे सगळे आयटम आहेत, तर या मकर संक्रांतीला मित्रांनो तुम्ही हे युनिक आयटम देऊ शकतात.
हे बघा, असा प्लेट पण आहे आपल्याकडे, ट्रे, सर्विंग ट्रे, 2 ग्लास 2 कप भेटेल, 20 रुपयाला फक्त.
फक्त 20 रुपये प्लेट.
फक्त 20 रुपयाला.
आणि त्याच्यात व्हेरायटी पण आहे बघा, आणि क्वालिटी पण चांगली आहे बघा, हलकी वगैरे क्वालिटी नाही आहेत बघा, चांगली क्वालिटीची आहेत बघा.
ट्रे वेगळे वेगळे कलर डिझाईन, मेलामाइनचा आहे.
दाखवतो मी तुम्हाला, हे 3 कलरमध्ये आहेत. फक्त 20 रुपयाला एक प्लेट तुम्हाला इथे भेटणार आहे.
हे बघा, असा नाश्त्याची प्लेट वगैरे घेतला तर हा पण 20 रुपयाला आपल्याकडे नाश्त्याची प्लेट आहे.
अच्छा, हा 20 रुपयाला काय?
मस्त डिझाईन आहे, 20 रुपयाला फक्त.
20 रुपयाला काही जण त्यामध्ये कलर सुद्धा आहेत बघा, तिकडे ठेवलेले आहेत. 20 रुपयाला फक्त.
आणि सिल्वर गोल्डन मध्ये पण आहे, मोठी गोल्डन सिल्वर पाहिजे तर कोणाला गिफ्ट लग्नामध्ये वगैरे चालतं ना, त्याच्यासाठी 80 रुपयाला फक्त,
हा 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 गाईज बघू शकता किती भारी वाटतंय आणि बघायला पण खूप छान वाटतंय. असं तुम्ही तुमच्या घरामध्ये किंवा पूजे विजेला वगैरे जर तुम्ही काढलं ना तरी पण खूप छान वाटेल बघायला. 80 रुपये ना दादा?
फक्त 80.
फक्त 80 रुपयाला एक गोल्डमध्ये आणि एक बघा सिल्वरमध्ये आहे.
हा, सिल्वर गोल्डन सगळे येणार.
तिकडे दोन कलर इकडे भेटणार आहे तुम्हाला.
आणि रिंग वगैरे गिफ्ट करायला पाहिजे तर हा पण आपल्याकडे 25 रुपयाला.
अरे वाव, हे तर बघा काहीतरी युनिकच दिसलंय. 25 रुपये बघा, गिफ्ट वगैरे काय ठेवून याच्यात तुम्ही देऊ शकतात. हे असं ओपन होतं, बघू शकतात, 25 रुपयाला फक्त.
दोन शेप आहे त्याच्यामध्ये,
अच्छा, हे बघा गाईज दोन शेपमध्ये भेटणार आहे.
दोन्ही शेप येणार.
किती भारी, किती मार्केटमध्ये नवीन नवीन येत असतं बघा, लय भारी.
बघा, असं कोथिंबीर वगैरे ठेवू शकता आपण,
अजून ते आपल्याला युनिक दाखवत आहे आयटम त्यांच्याकडचा.
स्वस्त आणि मस्त आहे. फ्रीजमध्ये वगैरे मध्ये ठेवू शकता आपण.
कोथमीर वगैरे काय पण ठेवू शकता. फक्त 10 रुपयाला.
अच्छा हा, फक्त 10 रुपयाला, फक्त 10 रुपयाला गाईज.
फक्त 10
आणि डझन पण भेटेल का?
डझन 120 रुपयाला, 10 रुपयाला.
डझन 120 रुपयाला. ओके, बघा किती स्वस्त आहे. काही ठेवू शकता तुम्ही, मिरची, कोथमीर, कढीपत्ता सगळं त्याच्यामध्ये एका बाजूमध्ये राहणार.
ट्रे पण बघा, मेलामाइनचे मोठे मोठे ट्रे आहे, 50 रुपयाला सेल लावला.
म्हणजे हा, म्हणजे काही टेन्शन राहणार नाही तुम्ही त्याच्यात ठेवलं तर.
हे बघा, मोठे ट्रे पाहिजे, मोठे ट्रे पण आहे. इसमें दुसरा एक शेप
अच्छा, मोठे ट्रे सुद्धा आणि क्वालिटी पण खूप चांगली आहे.
फक्त 50 रुपयाला.
50 रुपयाला गाईज फक्त. आणि बघा त्याच्यामध्ये बघा व्हेरायटी सुद्धा आहे बघा अजून, लय भारी. किती आता?
गिलास 50 रुपयाला.
50 रुपये ना?
गिलास वगैरे पाहिजे, गिलास वगैरे पण आहे 120 रुपयाला.
अच्छा, 50 रुपये फक्त. मोठे ग्लास सुद्धा आहेत बघा, 120 रुपयाला.
120 रुपयाला 6 6 बॉक्स पॅकिंग.
120ला 6. अच्छा बघा गाईज, 120 रुपयाला 6 तुम्हाला इथे भेटणार आहे मोठे ग्लास.
हे बघा, हा सगळे 120 रुपयाला बॉक्स पॅकिंग.
ओके, आणि त्याच्यामध्ये सुद्धा व्हेरायटी आहेत, मी एकदा दाखवतो बघा तुम्हाला व्हेरायटी बघा. एक एक सांगत नाही मी, इथून बघून घ्या तुम्ही. एवढे प्रकारचे व्हेरायटी आहेत, जो तुम्हाला आवडेल तो तुम्ही इकडे येऊन घेऊ शकता.
काचाची बरणी वगैरे, लोणचा, मीठ, मसाला वगैरे ठेवासाठी
अच्छा, हे बघा तिकडे सुद्धा ठेवले, मी आज जाऊन दाखवतो एकदा तुम्हाला.
सेलोचे कप पण आपल्याकडे 240 रुपयाला.
240ला.
सेलो कंपनी ऑनलाईन 340 आहे.
अच्छा आहे बघा, हे सुद्धा तुम्ही गिफ्ट वगैरे देऊ शकता. जर तुमचे एकदमच खास लोक असतील तर हे सुद्धा तुम्ही तिकडे गिफ्ट देऊ शकता. कितीला दादा बोलले?
सेलोचे कप घेतलं तर 240 रुपयाला.
240ला. अच्छा, सेलोचे कप घेतले तर.
सेलोचे कप. बरणी वगैरे पाहिजे तर 50, 60, 70, अर्धा किलोची चालू आहे.
अच्छा, म्हणजे 50 पासून चालू होते मिनिमम रेट. हे बघा काचेच्या बरण्या आहेत बघा हे गाईज.
हा घेतला तर 60 रुपयाला आपल्याला अर्धा किलोची. 1 किलोची घेतलं तर 100 रुपयाला आणि 1.5 किलोची घेतलं तर 120 रुपयाला.
अच्छा, 1.5 किलोची घेतली तर 120ला, अर्ध्या किलोची 60ला भेटणार आहे.
हा 60ला अर्धा किलो, 1 किलो 100 रुपये.
60ला. अच्छा, 1 किलो आहे हे 100ला भेटणार आहे आणि हे 60ला भेटणार आहे तुम्हाला गाईज. तर काचेच्या बरण्या सुद्धा इथे आहेत, तुम्ही हे सुद्धा देऊ शकता.
आणि लॉक अँड सेलचे टिफिन पाहिजे तर लॉक अँड सेलचे टिफिन पण आहे मोठे मोठे, 100 रुपयाला फक्त.
अच्छा बघा, तुम्हाला वाण म्हणून हे सुद्धा देऊ शकतात टिफिन वगैरे फक्त 100 रुपयाला. जसे तुम्ही काहीच बघू शकता टपरवेअर वगैरे तसेच आहेत. टपरवेअर वर सारखेच आहे ना असे, म्हणजे लॉकिंग वाली सिस्टीम.
तेच आहे, लीक प्रूफची गॅरंटी तुम्हाला. लीक वगैरे झाला ताबडतोब एक्सचेंज करून नवीन भेटतात तुम्हाला.
अच्छा गाईस, ते बघा त्यांनी आपल्याला सांगितले लीक वगैरे झाले ना तर तुम्हाला एक्सचेंज करून द्याल. म्हणजे बघा ते एवढं छाती ठोकून सांगताय म्हणजे नक्कीच प्रोडक्टमध्ये तेवढा दम असणार आहे गाईस. तर तुम्ही हे सुद्धा देऊ शकता 100 रुपयामध्ये फक्त.
आणि स्टीलचे टिफिन पण आहे माझ्याकडे मोठे मोठे. हे बघा, 110 रुपयाला. लीक प्रूफची गॅरंटी तुम्हाला. लीक झाला ताबडतोब नवीन,
हे बघा गाईस, तुमच्या समोर मी एकदा बोलायला लावतो बघा, लीक झालं.
लीक झाला ताबडतोब नवीन, 100% गॅरंटी तुम्हाला.
अच्छा बघा, 100% गॅरंटीवाले बघा सुद्धा डब्याची सुद्धा गॅरंटी घेतात, म्हणजे त्यांची प्रोडक्टमध्ये तेवढी क्वालिटी असणार आहे त्यामुळे ते बोलतायत. बघा डब्बा सुद्धा असा पेटीपेट तुम्ही देऊ शकतात किंवा इव्हन तुम्ही स्वतःच्या वापरासाठी सुद्धा हा डब्बा घेऊ शकता. दादा कितीला बोलले?
110 रुपयाला अर्धा किलोचा डब्बा आहे, अर्धा किलो.
110 रुपयाला बघा डब्बा सुद्धा इथे भेटणार आहे. अर्धा किलो का? अर्ध्या किलोचा गाईस डब्बा सुद्धा आहे इथे.
आणि असा टोपली वगैरे पाहिजे फ्रूट वगैरे साठी आलेले बघा, आपल्या मक्खी वगैरे मच्छर वगैरे काय बसणार नाही.
अच्छा हा हे बघा गाईज, हे पण जरा वेगळं आहे बघा, 100 रुपयाला फक्त.
100 रुपयाला.
ह्याच्यात फ्रूट बीट वगैरे ठेवायचे आणि बघा हे इथून तुमचे मच्छर बिच्छर जावे, जसं आपण मच्छरदाणी लावतो ना तसं तेव्हा फ्रूटसाठी ही दाई बनवली आहे त्यांनी, आतमध्ये काही जाणार नाही.
नेट सगळं.
इथे लोगो सुद्धा लावलाय बघा, कसं तुम्ही वापरू शकता ते सुद्धा दाखवलेलं आहे बघा. तर हे आयटम सुद्धा तुम्ही देऊ शकतात लोकांना. दादा एक ॲड्रेस काय असेल आपला?
आपला ॲड्रेस आहे दाना मार्केट.
ओके,
दाना मार्केट पण म्हणता याला, Jhunjhura market पण म्हणतात.
Jhunjharrao market.
Jhunjhura market, Deccan tailor समोर.
Okay guys, Jhunjharrao market बोलतात या प्लेसला आणि डेक्कन टेलरच्या समोरच या दादाचं शॉप तुम्हाला भेटणार आहे.
Deccan tailor आहे समोर. समोरच.
आणि एवढे सगळे व्हेरायटीचे वाहन वगैरे जर तुम्हाला द्यायचे असेल तर दादाच्या शॉपवर येऊन जा. आणि आपले व्ह्युअर्स वगैरे आले तर ऑलरेडी तुम्ही कमीमध्ये सांगितलंय, तो काय असेल तर 19-20 करून द्या त्यांना.
डिस्काउंटमध्ये करू.
तर गाईज लवकर लवकर या, मकर संक्रांती जवळ आली आहे, तर तुमचं वाहनचं सामान आहे ते दादाकडनं विकत घ्या.
240 रुपये डझन.
थोडं पुढे आल्यावरती बघा इथे अजून एक शॉप आहे, काली पूजा भंडार, Kalika Puja Bhandar. या शॉपवरती आता इथे पण भरपूर प्रकारचे आयटम ठेवलेले आहेत मकर संक्रांती स्पेशल. तर आता आपण दादांना विचारूया आणि इथे काय काय आयटम वगैरे ते आपल्याला एक्सप्लेन करतील. दादा काय काय आपल्याकडे?
आपल्याकडे लहान मुलांसाठी हलव्याचे दागिने आहेत, त्यानंतर लेडीजसाठी आहे, मग ते वेगवेगळ्या प्रकारचे आहेत.
ओके,
मग तुम्हाला एक लहान पाहिजे तर मीडियम सेट आहे, हा पूर्ण सेट आहे.
अच्छा अच्छा, छान कलेक्शन आहे यांच्याकडे सुद्धा.
त्यानंतर तुम्हाला जर असं सिंगल हवे तर सिंगल पण भेटणार,
हा सिंगल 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 सुद्धा आहे का?
सिंगल सिंगल सुद्धा आहे.
अच्छा गाईज, इथे बघा सिंगल सुद्धा तुम्हाला भेटणार आहे, म्हणजे तुम्ही इथं सिंगल सुद्धा बाय वगैरे करू शकतात.
एक मिनिट,
इवन बघा इथे मोठ्यांसाठी सुद्धा इथे अवेलेबल आहे आणि लहान मुलांसाठी.
हा पूर्ण सेट आहे, तो हा पूर्ण सेट आहे, हा हाफ सेट आहे आणि त्यामध्ये तुम्हाला सिंगल हवे तर सिंगल
हा पूर्ण सेट आहे का? अच्छा अच्छा, म्हणजे कोणाला सिंगल हवा असेल, पूर्ण घ्यायचं नसेल तर सिंगल सुद्धा भेटेल. आणि काय प्राइस असेल सिंगल एक दादा घ्यायचे, एक अंदाजा स्टार्टिंग प्राइस?
प्रत्येकाची वेगवेगळी प्राइस म्हणजे 120 आहे, 60 रुपये आहे,
120. अच्छा, 60 रुपये, 60 रुपयापासून चालू होतात.
चालू होत.
अच्छा, 60 रुपये. आणि याचं काय असेल दादा छोट्याचे?
त्याचं 280 रुपये.
280. आणि सगळ्यात मोठं
मोठं 450 वाला एक 550 वाला.
450. म्हणजे हे घेतलं तर तुम्हाला काही घ्यायची गरज नाही पडणार, याच्यात सर्व होऊन जाणार.
गरज ना पडणार, पूर्ण फुल सेट आहे तो.
ओके, तर बघू शकता तिथे सिंगल सुद्धा अवेलेबल आहे, मीडियम सेट सुद्धा आहे आणि एक मोठावाला सुद्धा अवेलेबल आहे त्यामध्ये.
त्यानंतर आता हा नवीन सेट निघालेला आहे.
अच्छा, हा वाला का?
हो,
अच्छा, बघा हे नवीन आले मार्केटमध्ये जे ट्रेंड करतायत.
दोन प्रकार आहेत, एक लहान मुलांचा आणि एक लेडीजचा.
अच्छा, लहान मुलांचा आणि लेडीजचं पण वेगळं.
हा एक मागे लेडीज, हा
अच्छा, हे पुढे जे आहे ते लेडीजचं आहे का? हा, अच्छा, हे लहान मुलांचं आहे पुढे आणि हे लेडीजसाठी आहे बघा.
हा लहान मुलांसाठी आणि हा लेडीजसाठी आहे. त्याच्यापेक्षा लहान हवे तर मग हा आहे.
अच्छा, म्हणजे एकदम लहान पोरं असतील जे 1-2 वर्षाचे.
हो, 1 ते 5 वर्षापर्यंत चालतो.
अच्छा, 1 ते 5 वर्षाच्या मुलांसाठी बघा लहान लहान त्यांच्यासाठी हे बघा हे अवेलेबल आहे. आणि शिवाय त्याच्यात कलर वगैरे सुद्धा आहेत बघा.
त्यानंतर आपल्याकडे कुरड्या आहेत वाटण्यासाठी,
अच्छा, कोऱ्या पण आहे बघा, कोऱ्यांमध्ये पण कलेक्शन आहे वेगवेगळ्या प्रकारचे.
वेगवेगळ्या प्रकारच्या कुरड्या तुम्ही वाटू शकता.
हे बघा, काय सिंगल पीस दादा काय रेट असेल?
40 रुपये, 50 रुपये असा रेट आहे, पण जास्त घेतला तर आम्ही कमी करू,
अच्छा, म्हणजे जास्ती घ्या, डझन वगैरे घ्याल तर कमी होऊन जाईल.
आम्ही कमी करून देऊ.
ओके, डझन वगैरे घ्याल ना तुम्ही तर तुम्हाला कमीमध्ये होऊन जाणार आहे, बघू शकतात. आणि कलेक्शन पण छान ठेवलेले आहेत बघा. हे बघा खाली सुद्धा बघा, हे बघा खूप छान कलेक्शन आहे यांच्याकडे सुद्धा. हे बघा, अच्छा इकडे सुद्धा आहे.
इकडं पण आहे हळदी कुंकाची पानं आहेत, नुसतं हळदी कुंकू आहे.
अच्छा हे काय? हा हळदी कुंकू आहे.
हे सगळं वाटण्या करतात संक्रांती.
अच्छा संक्रांतला वाटण्यासाठी बघा हळदी कुंकूचे कोऱ्या वगैरे सुद्धा आहेत, पानं सुद्धा आहेत. आणि हे काय दादा, हे तेच आहे का?
ते पण हळदी कुंकाचच आहे, वाटण्या करतात.
अच्छा अच्छा, वाटण्या करतात ते हळदी कुंकू सुद्धा आहे बघा इथे. आणि बघा एवढं कलेक्शन आहे.
आणि आत्ताच मार्गशीर्ष झाला त्याचे पण आपल्याकडे चेहरे आहेत देवीचे मार्गशीर्षसाठी.
अच्छा हा, देवींचे चेहरे सुद्धा आहेत.
त्यानंतर हे ड्रेस आहे,
अच्छा ड्रेस सुद्धा आहेत गाईज बघा इथे. मार्गशीर्ष झाला आता, हे बघा देवीचे मुखवटे आहे आणि ड्रेस सुद्धा आहेत बघा इथे.
ड्रेस आहे. त्यानंतर मुंगोळी बाशिंग सुद्धा आपण ठेवतो लग्नाकरता, ते पण इथे लावले आहे, ती बाशिंग आहे.
अच्छा हे बघा इथे बाशिंग वगैरे सुद्धा आहेत बघा. अजून काय दादा आपल्याकडे?
त्यानंतर तुम्हाला जे मगाशी सांगितलं सिंगल सिंगल भेटतं ती ही व्हरायटी.
अच्छा हा सिंगल ते बोलत होते ना गाईज, हे बघा इथे तुम्हाला एवढं कळणार ना, असं वाटेल तुम्हाला हा सेटच आहे, बट हे बघा त्यांनी इकडे काढून दाखवलेलं आहे आपल्याला सिंगल सिंगल पीस बघा. ते म्हणत होते ना, तर ते बघा हे अशा टाईपमध्ये तुम्हाला सिंगल बाय करायचं असेल तर ते सिंगल सुद्धा तुम्ही इथे बाय करू शकता. हे बघा खूप छान, हे बघा,
डिझाईन नाही, नावांचं
हे बघा
कॅरेट नाही.
छान कलेक्शन ठेवलेलं आहे त्यांच्याकडे.
त्यानंतर आमच्याकडे जाती आपलं दगडी वस्तू सुद्धा अवेलेबल आहे.
अच्छा हे दगडी वस्तू,
हो, दिवा आहे, जाता आहे,
हे बघा गाईस दिवा जाता सुद्धा आहे.
कोणाला लग्न विघ्न समारंभामध्ये
अच्छा हा हा हा, त्यासाठी बघा ते सुद्धा आहे त्यांच्याकडे.
दगडी वस्तू सुद्धा आहे. त्यानंतर लग्नाचं रुखवत आहे.
छान छान छान. मित्रांनो तर तुम्ही आता पाहिलं असेल एवढे सगळं भारी भारी कलेक्शन आहे दादाकडे. आता ऍड्रेस विचारूया. दादा ऍड्रेस काय इथला?
शिवाजी महाराज चौकात आले की हनुमान मंदिराच्या समोरच जस्ट आपलं दुकान आहे, Kalika Puja Bhandar, shop number 8.
Okay तर गाईज मी तुम्हाला एकदा एक्सप्लेन करतो. हे बघा शिवाजी महाराज चौक आणि त्याच्यासमोरच हे बघा हनुमानाचं मंदिर आहे आणि त्याच्यासमोरच हे दादाचं शॉप आहे कालिकावाला. तर तुम्ही इकडे कालिका पूजा भंडारमध्ये इथे तुम्हाला एवढे सगळे आयटम भेटून जाईल.
Kalika Puja
आणि दादा आपले काही व्ह्युअर्स आले तर कमी जास्ती वगैरे होऊन जाईल ना?
कमी जास्त होऊन जाईल.
ओके, जर तुम्ही जास्ती घ्याल ना. अच्छा हा, हे सुद्धा आहेत बघा दादांनी सांगितलं. तर पुस्तक सुद्धा इथे तुम्हाला भेटेल आणि सांगितले की जास्ती वगैरे वस्तू घ्याल तर डिस्काउंट सुद्धा होऊन जाईल. तर लवकर लवकर या मित्रांनो, संक्रांत जवळ आलेली आहे. मित्रांनो मार्केटमध्ये पुढे आल्यावरती ना इथे एका ताईंचं शॉप सुद्धा आहे आणि इकडे बघा वेगवेगळ्या प्रकारचे आयटम मला इथे दिसत आहेत. हे बघा युनिक हळदी कुंकवाचं कुवत सारखे बघा याच्यात भरलेले आहेत आणि खूप छान आहे. ताई किती रुपयाला एक असेल सिंगल पीस वगैरे कितीला आहेत?
एक पीस 15 रुपयाला.
15ला का सिंगल पीस का? अच्छा काय 12 घेतले 150 रुपये. अच्छा बघा सिंगल पीस सुद्धा आहे 15 रुपयाला. आणि बघा इथे व्हेरायटीमध्ये बघा किती काय काय आहेत. हे बघा भरपूर प्रकारचे व्हेरायटीमध्ये आहेत.
दाखव दाखव. हे बघ, असा व्हिडिओ कर.
बघ बघ बघ, क्वालिटी दाखव तुला.
अच्छा, हे बघा वेगवेगळे
हे बघ,
ताई आपल्याला एक एक दाखवत आहेत आता. बघा एवढ्या प्रकारचे व्हेरायटी आहेत आणि यांच्याकडे भरपूर प्रकारचे व्हेरायटी खरं आहेत. बघा दाखवतो मी तुम्हाला एक एक करून.
फक्त 250 रुपयाला. बघ किती सुंदर मिळेल, एवढं चांगलं 250 रुपये डझन. बघ
250 रुपये डझन आहे बघा.
फक्त बोल, फक्त 250.
<laughs> फक्त 250 रुपयामध्ये भेटणार आहे.
हा, फक्त म्हणजे काय बायकांना खूप 2500 वाटतात लोक.
<laughs>
साडी भले 2500ची घेतील, हे वस्तू घ्यायला त्यांना किती वाटतं.
250 रुपयाला बघा तुम्हाला हे डझन भेटणार आहे गाईज. आणि बघा एवढ्या प्रकारची व्हरायटी आहेत. बघा मी एक एक तुम्हाला सिंगल्स केले. हा मला जरा एक युनिक आयटम वाटलेला आहे.
हे बघ, हा एकच पीस नको, हे नको, हे बघ, हे घे 200 रुपये डझन.
<laughs> सिंगल पीस आहे, 200 रुपये डझन आहे गाईज, बघू शकतात.
जास्ती घ्यायचं असं ते परवडेल.
अच्छा, म्हणजे जास्तीमध्ये घ्यायचे असतील तर हे घेऊ शकतात.
हे बघ, 200 रुपयाला चांगलं आहे ना.
हा, 200ला 12 ना.
200ला 12 आहे चांगलं, हे 250ला 12 आहे, हे 250ला 12 आहे, दुसरे 300 400. आणि तो कुठे गेला मोर?
हे बघा गाईज, 200 रुपयाला तुम्हाला डझन भेटणार आहे. हे इथे पुढे 250 रुपये डझन वाले आहेत. आणि बघ वेगवेगळे आयटम आहेत. हे का ताई
200 ते, हा ते 500 रुपये डझन.
500 रुपये डझन का? हे बघा क्या भारी आयटम आहे एकदम.
हे बघ, पहिला हळदी कुंकू असेल तर हे बघ,
हा, पहिला हळदी कुंकू असेल तर ओके गाईज, तुमच्या घरात जर पहिला हळदी कुंकू असेल ना तर तुम्ही हे देऊ शकतात.
हे पण दाखव.
बघा हे बघा, हे देऊ शकतात तुम्ही, खूप छान आहे बघा.
आणि हे जर असं म्हणजे खूप छान गिफ्ट द्यायचे तर मग हे दे.
काय आहे का? हा, हे वाला हे जरा युनिक आयटम वाटतंय बघा गाईज.
हे बघ, हे दिलं ना तर असं वाटतं की कृष्णाचं म्हणजे फंक्शन काय असेल तर हे हळदी कुंकवाला वापरतात.
हा हा हा,
काय करतो वेगळं वाटतं जरा, हे वेगळं आहे.
आणि खूप म्हणजे वेगळं वाटतंय युनिक मध्ये. म्हणजे मी एवढं मार्केटमध्ये मला हा असं दिसलं नाही, तुमच्याकडेच आहे.
तर हा कृष्ण कुठं नाही भेटणार, कृष्ण इथंच आहे.
हा, म्हणजे जर हा आयटम तुम्हाला घ्यायचा असेल ना तर या ताईंकडेच तुम्हाला यावं लागणार आहे.
इथं कृष्ण पण आहे आणि मग राधा पण सगळं आहे.
<laughs> तर बघा हा वाला आयटम जर तुम्हाला ताई हे सिंगल कितीला?
हा एक घेतला तर 50ला डझन, घेतलं तर 500.
हे म्हणजे कितीला? 500ला डझन भेटणार. ओके, आणि सिंगल पीस तुम्हाला इथे 50 रुपयाला भेटणार आहे.
12 एकच 500 रुपये डझन. मग त्याच्यात काही कमी नाही.
ओके, हे बघा. हा हा, रिझनेबल आयटमच आहे एकदम, रिझनेबल रेटमध्येच त्यांनी सांगितलेलं आहे आपल्याला.
आणि खूप घेतलं 10-15 डझन तर एक 10-1 रुपये कमी होतील. 10-15 डझन
अच्छा, हा 10-15 डझन जर एकदम तुम्ही घेत असाल तर कमी होईल.
तर अजून 10 रुपये डिस्काउंट मिळेल. पण तू म्हणशील 2 डझन पाहिजे आणि त्याच्यात ते नाही, 500 म्हणजे
<laughs> बघा आता गाईज मी हे बघा इथे बघा सिल्वर मध्ये सुद्धा आहेत बघा, आणि खूप छान छान कलेक्शन आहे हे बघा.
एक घेतला तर 35ला आहे.
आणि हे बघा सगळी खरेदी वगैरे बायकांची चालू झालेली आहे ऑलरेडी, मकर संक्रांत जवळ आलेली आहे, त्यामुळे बघू शकतात लोकांची लगबग सुद्धा सुरू झाली घेण्यासाठी.
डझन घेतला तर हे करतोय. अगं बाई, तू घ्यायला नाही आला.
<laughs> बघू शकतात.
मी मास्तर आहे.
हे बघा, तर तुम्हाला घ्यायचं असेल ना तर तुम्ही येऊ शकतात. मी ॲड्रेस सांगतो एकदा तुम्हाला. हे बघा, इथे समोर पायलचं दुकान आहे फेमस. त्या पायलच्या शॉपमधून तुम्ही बाहेर आले का इथे तुम्हाला या ताईंचं शॉप भेटेल आणि इकडे तुम्हाला या सगळ्या गोष्टी भेटून जाणार आहे. हे बघा, हे शॉप आहे. ह्या शॉप बघा, बघू शकतात, गौशाला रोड, शिवाजी चौक आणि इकडे तुम्हाला या सर्व गोष्टी भेटून जाणार आहे.
हा पण
पुढे मित्रांनो हळदी कुंकाचे रुखवत घेऊन झाल्यावरती बघा यांच्याकडे हलव्याचे दागिने सुद्धा आहेत, बघू शकतात. आणि बघा हे व्हेरायटी त्यांनी आपल्यासाठी काढून ठेवलेले आहेत बघा वरती. ताई काय प्राइस आहे?
हा आहे ना 240, पण 240.
240ला. 240ला हे दोघं, म्हणजे सिंगल पीस 350ला.
आणि हा 350.
हे म्हणजे हे घेतलं तर काही घ्यायची गरज नाही पडणार.
काही घ्यायचं नाही, फुलच.
हा फुल सेट आहे ना? अच्छा, बघू शकतात फुल सेट आहे हा
हा 200ला फक्त.
200ला फक्त. ओके, 200ला.
आणि हा पण 200ला,
ओके, बघू शकतात 200 200. आणि हा ताई 350, 240.
350 आणि हा 240.
ओके, तर बघू शकता यांच्याकडे हलव्याचे दागिने सुद्धा आहेत आणि शिवाय ते मी तुम्हाला आता दाखवले ते सुद्धा तुम्ही इकडे येऊन विकत घेऊ शकता. तर लवकर लवकर या गाईज, मकर संक्रांती जवळ आलेली आहे. So that's the video guys, मी तुम्हाला सर्व दाखवलेलं आहे. मकर संक्रांतीला मित्रांनो ज्या ज्या गोष्टी लागतात, वाण वगैरे देणं असू दे किंवा हळदीचे कुवत वगैरे असू दे किंवा अजून पण सर्व काही जे हलव्याचे दागिने वगैरे मी सर्व तुम्हाला दाखवलेलं आहे. मित्रांनो आपले कल्याणमधले लोक बाहेर घ्यायला विकत घ्यायला जातात, खरेदी करायला जातात, त्यासाठी मी हा खास व्हिडिओ बनवला आहे मित्रांनो. तर तुमचे जे फ्रेंड सर्कल असेल किंवा मैत्रिणी वगैरे असतील किंवा अजून कोणी जे मकर संक्रांत वगैरे मनवतात त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खास होता. तर तुम्ही व्हिडिओ हा त्यांना शेअर करा आणि त्यांना सुद्धा कळू द्या की आपल्या कल्याणमध्ये मित्रांनो ह्या सर्व गोष्टी भेटतात. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण मकर संक्रांत जवळ आली आहे. बाकी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलला अजून व्हिडिओ असे येत राहणार आहे. तर मी भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye.
Bye bye, tata, good bye.